जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मौजे सिद्धेश्वर कुरोली, तालुका खटाव येथे श्री सिद्धेश्वर यात्रेनिमित्त भव्य दिव्य जुने पारंपरिक आदत एक बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या सिद्धेश्वर कुरोली मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका घरणिकीची आणबान शान घरणिकीचा राजा देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका घरणिकीचा राजा नक्की कोणत्या सीममध्ये पाहणार आहे ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका घरणिकीचा राजा नक्की कोणत्या सीमेमध्ये पाहताना दिसणार आहे याच्याकडे. तर मित्रांनो, आजच्या सिद्धेश्वर कुरोली मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका घरणिकीचा राजा व आदत किंग बासरी सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 2मध्ये पाहताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या सिद्धेश्वर कुरोली मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या घरणिकीच्या राजाला व आदत किंग बासरीला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.